21 दिवसांच्या ऑनलाईन कोर्समध्ये जॉब लागला नाही तर पैसे परत. स्किलेस्ट मायक्रो फायनान्स सोल्युशन्स कोर्स ही पुणे येथील एक संस्था असून या संस्थेमार्फत 21 दिवसांच्या ऑनलाईन कोर्समध्ये शिकवणीनंतर प्रत्येकाला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येत असतात. रोजगार मिळाला नाही तर ऑनलाईन कोर्सची फी परत केल्या जाते. बँकेत व फायनान्समध्ये नोकरी लावून देणे हा या कंपनीचा उद्देश असल्याचे स्किलेस्ट मायक्रो फायनान्स सोल्युशन कोर्सच्या डायरेक्टर सुप्रिया बाबरे यांनी हॉटेल ताज पाटील येथील एक दिवसीय आयोजित सेमिनारमध्ये सांगितले.
नमस्कार, मी सुप्रिया बाबरे, Director and co founder of Skillset Microfinance Solution. आमची ही संस्था पुणे इथे काम करत असून आम्ही 21 दिवसाचा ऑनलाईन कोर्स या कंपनी थ्रू देतो. या कंपनीचा मेन उद्देश आहे की बँक किंवा फायनान्स इंडस्ट्रीमध्ये नोकरी लावून देणे. ह्या 21 दिवसाच्या कोर्समध्ये आम्ही पाच प्रकारे हा टप्प्यामध्ये हा कोर्स शिकवतो. या कोर्समध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही एंड टू एंड प्रोसेस शिकवली जाते, ज्याच्यामध्ये बँक किंवा फायनान्स इंडस्ट्रीजमध्ये कशा पद्धतीने काम केलं जातं, काय पद्धतीचे टार्गेट्स असतात, टार्गेट सेल्सचे कसे मीट करायचे, कलेक्शनचे टार्गेट कसे मीट मीट करायचे, हा एक टप्पा आम्ही शिकवतो. दुसरा टप्पा आम्ही क्रॉस सेलिंग शिकवतो. तर प्रत्येक बँकेमध्ये, फायनान्स कंपनीमध्ये क्रॉस सेलिंग ही खूप महत्त्वाची असते. त्याच्या करण्याच्या मागे उद्देश काय आहे, कशा पद्धतीने क्रॉस सेलिंग करायला पाहिजे, काय त्याच्याने बेनिफिट होणार आहे, तो आम्ही शिकवतो. तिसरा टप्पा आहे सर्वात इम्पॉर्टंट सॉफ्ट स्किल. आत्ताच्या घडीमध्ये एखादी नोकरी टिकवण्यासाठी स्किल्स असणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यातलं त्यात सॉफ्ट स्किल्स खूप मॅन्डेटरी आहेत, ज्याच्या बेसिसवरती तुम्ही तुमचं करिअर ग्रो करू शकता. तर तो टॉप स्किल्ससुद्धा आम्ही सॉफ्ट स्किल्ससुद्धा या कोर्समध्ये शिकवतो. चौथा पार्ट आहे आमचा CV building, कारण आत्ताच्या जमान्यामध्ये CV building हा पण एक खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, ज्याच्यावरती तुमचं फर्स्ट इम्प्रेशन तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला द्या द्या देण्यासाठी जाता तेव्हा तुमचं घडतं. त्याच्यामुळे CV building पण आम्ही याच्यामध्ये करून देतो. लास्ट हा पाचवा फेज आहे या कोर्सचा, ज्याच्यामध्ये मॉक इंटरव्ह्यूची प्रिपरेशन आम्ही करून दिली जाते. पूर्णपणे तुम्ही इंटरव्ह्यू कसा क्रॅक करायचा, ज्याचा तो पहिल्या प्रश्नापासून तो शेवटच्या प्रश्नापर्यंत काय प्रश्न अपेक्षित होतात आणि त्याला कशा पद्धतीने तुम्हाला काउंटर उत्तरं द्यायचे, त्याची पूर्ण तयारी करून घेतली जाते. ह्या 21 दिवसाच्या कोर्सेसमध्ये आम्ही 100% प्लेसमेंटची गॅरंटी देतो with 100% money back guarantee. जर 90 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला 100% जॉब नाही लावून देऊ शकलो तर तुम्हाला पूर्णपणे पूर्णपणे पैसे रिटर्न दिले जातात. हा कोर्स करताना आत्ताचा हा कोर्स डिझाईन करताना फक्त चार गोष्ट बेसिकली लक्षात ठेवल्या गेल्या, कारण कुठलाही क्रॅश कोर्स करताना तो एक तर फास्टेस्ट असायला पाहिजे, त्याची बेटर क्वालिटी असायला पाहिजे, तो चिपेस्ट असायला पाहिजे आणि तो ॲक्सेस असायला पाहिजे. म्हणजे ह्या 21 दिवसामध्ये तुम्ही तुमचं करिअर घडवू शकता आणि तुम्ही तुमच्या करिअरची नवीन वाटचाल करू शकता. या कोर्समध्ये कोर्स शिकवताना तुमच्या करिअर काउन्सिलिंगसुद्धा केली जाते की भविष्यात तुम्हाला किती प्रकारच्या करिअरच्या अपॉर्च्युनिटीज आहेत, कुठल्या सेक्टर्समध्ये तुम्ही तुमचं करिअर घडवू शकता, हा सुद्धा काउन्सिलिंगचा पार्ट या कोर्समध्ये कंप्लीट केला जातो. माझं सगळ्या मुलांना आव्हान आहे जे 18 ते वयोवर्ष 30मध्ये आहे, ज्यांना बँक किंवा फायनान्स इंडस्ट्रीजमध्ये स्वतःचं करिअर घडवायचं आहे. I am not saying about the job की मला फक्त जॉब पाहिजे. मी म्हणते ज्यांना करिअर घडवायचं आहे त्या लोकांनी ह्या कोर्सचा डेफिनेटली फायदा घ्यावा. 15,000 ही कोर्सची फीस आहे. हा कोर्स पूर्णपणे ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठेही कसेही बसून, कुठल्याही कोपऱ्यामध्ये बसून हा कोर्स कंप्लीट करू शकता. कोर्स कंप्लीट झाल्याच्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट पण दिलं जातं आणि त्या सर्टिफिकेटच्या बेसिसवरती तुम्हाला प्लेसमेंट्स पण प्रोव्हाइड केले जातं.
त्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय आणि आतापर्यंत किती लोक?
ह्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास असावी. ह्याच्यामध्ये तुम्ही BA असू द्या, BCom किंवा MCom, BCom, कुठलंही ग्रॅज्युएशन, इवन डिप्लोमा किंवा ITI holder जरी असाल तरी तुम्हाला ह्या कोर्समध्ये एनरोल करू शकता. आणि आम्ही आत्ता पहिली बॅच आमची डिसेंबर महिन्यात पूर्ण केली. ती चारच विद्यार्थ्यांची बॅच होती. चारीचे चारही विद्यार्थी आम्ही 100% प्लेसमेंट्स करून दिलेले आहेत. आणि आता आमची दुसरी बॅच 5 फेब्रुवारीपासून सुरू होते. सो ज्यांना कोणाला ॲडमिशन्स घ्यायचं त्यांनी 5 फेब्रुवारीच्या आधी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून ॲडमिशन्स बुक करू शकता.